नमस्कार मंडळी, नाश्त्यासाठी आज बनवते मी उपीट अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपही घालू शकता. तेल चांगलं गरम झालं की एक छोटी वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. उपीट बनवताना शक्यतो बारीक रवाच वापरावा. आता सात ते आठ मिनटं मध्यम आचेवरती नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता बारीक रवा असल्यामुळं कढईला चिकटण्याची शक्यता असते, त्यामुळं मधून मधून एकसारखं हलवत राहायचे आणि याप्रमाणे कलर आला की रवा काढून घ्यायचे, जास्त करपवायचं नाही आहे. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. सुरुवातीला आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की थोडेसे शेंगदाणे मी यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला आवडत असतील तर यामध्ये तुम्ही काजू घातले तरी चालेल. दोन ते तीन मिनटं याप्रमाणे नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. आता टाकायचे अर्धा चमचा मोहरी, जिरं घालायचं आहे. जिरं याप्रमाणे फुललं की पाच सहा कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. कढीपत्त्यामुळे उपीटला खरंच खूप छान स्वाद येतो, त्यामुळे कढीपत्त्याची पाने घालून अर्धाचा मिनिटभर चांगला परतून घ्या. नंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे मी यामध्ये. कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण उपीट खाताना थोडासा आंबटसरपणा येतो टोमॅटोमुळं, त्यामुळं मी अर्धासा टोमॅटो यामध्ये घातलेला आहे. हळदी पावडर टाकायची आहे थोडीशी कलरसाठी. बरेच जण उपीट बनवताना हळदीचा वापर करत नाही आहेत, पण कलर छान येतो त्यामुळे मी हळदी पावडर टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे मी पाव चमचा मॅगी मसाला टाकलेला आहे. मॅगी मसाल्यामुळे उपीटला खूप छान टेस्ट येते आणि मुलंही आवडीने खातात. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्यामुळं मी दोन वाटी इथं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही जाड रवा घेणार असाल तर तीन वाटी पाणी घ्या, पण बारीक रव्यासाठी दोन वाटी पाणी पुरेसं होतं. पण तुम्हाला जर जास्त ओलसर जर उपीट आवडत असेल तर अडीच ते तीन वाटी पाणी घेतलं तरी चालेल. आता पाणी हे गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता भाजलेला रवा यामध्ये मिक्स करायचा आहे. रवा अगोदर भाजून घेतलेला होता, त्यामुळे जास्त फ्राय करायची गरज नाही आहे. तळलेले शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्या. पाणी मी एका साईडला गरम करत ठेवलेलं होतं. पाण्यालाच उकळी आली की यामध्ये पाणी घालायचे, गरम गरम पाणी. थंड पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर उपीट असं चिकटसर बनतं. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे उपीट असं मोकळं आणि सुटसुटीत होतं आणि पटकन शिजतं. व्यवस्थित मिक्स करून दोनच मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढायची. बघा, मस्त मोकळं आणि मऊ लुसलुशीत असं उपीट तयार झालेलं आहे. अगदी कमीत कमी वेळात झटपट ही रेसिपी तयार होते. वरून टाकायची बारीकशी चिरलेली खूप सारी कोथिंबीर. व्यवस्थित मिक्स करून गॅस बंद करा. बघा, प्रमाण लक्षात ठेवा. एक वाटी जर रवा घेतला तर त्याला दोन वाटी पाणी वापरायचं आहे, पण रवा जाडसर घेतला तर पाण्याचा वापर थोडा जास्त करावा, कारण की जाड रवा शिजायला थोडा वेळ लागतो.
आणि बारीक रवा जर घेतला असाल तर एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी पुरेसं होतं, पण रवा जास्त ओलसर हवा असेल तर अडीच ते तीन वाटी पाणी घेतलं तरी चालेल. योग्य प्रमाण आहे, परफेक्ट. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.